दोरी ती जगाचा उद्धार करी. तू करू शकतेस सावित्री, तू बदल घडून आणू शकतेस. मग त्यांचा आवाज चढला, म्या घाबरली. मग त्यांनी एक काठी घेतली, म्या घाबरली, आता बाय मला मारतात का काय. आवाज दिला, सावित्री इकडे ये. हळूहळू दबकत पावलाने मी जाऊन तिथं उभा राहिली. उभा राहिली, म्हणतात कशी, सावित्री ही बघ, ही काठी आहे, ह्या काठीनं मी ह्या मातीवरती काहीतरी लिहितोय, तू ते बघ. मग त्यांनी इकडून काठी फिरवली, इकडून काठी फिरवली, इकडून काठी फिरवली आणि म्हणले, म्हण याला अ. मग म्या म्हणलं, असं कसं असतं या, कर सावित्री तू. नाही, मला नाही जमायचं ते. मग ते म्हणले, सावित्री पहिलं पाऊल उचल, तू जर केलंस तर तुझ्या मागे लाखो मुलींना याचा फायदा होईल. मग म्या बी काठी हातात घेतली, इकडून गिरवलं, इकडून गिरवलं, आला मला अ. 8 दिवस लागले त्याला शिकायला. मग मला अ झाला, मग मी ऊ शिकले, मग क शिकले. असं करून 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 मी लिहाय शिकले, वाचाय शिकले. मग ती अक्षरं मला मोत्यासारखी दिसायला लागली, ती अक्षरं माझ्यासमोर नाचायला लागली, ती अक्षरं मला सोन्यासारखी दिसायला लागली, ती अक्षरं मला फुलासारखी दिसायला लागली. मग ज्योतिरावांना तर खूप आनंद झाला, घरोघरी जात सुटले, मई बायको लिहायला वाचायला शिकली, तुमच्या पोरींना शाळात धाडा, मई बायको लिहायला वाचायला शिकली, तुमच्या पोरींना शाळात धाडा. पण तवाची परिस्थिती खूप बेकार होती. झोपलेल्याला जागं करता येतं, पण झोपेचं सोंग घेतलेल्यांना जागं करता येत नाही, तशी परिस्थिती होती. त्यांना सांगितलं शिक्षणाचं महत्त्व, पण तरीही कुणाला ते आवडलं नाही. मग आम्ही पुण्यामध्ये भिडेवाड्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या दिवशी पहिल्या दिवशी मी शाळेत आले तेव्हा आल्या होत्या फक्त 5 मुली, 5 मुली आलेल्या. मी असं वळून फळ्याकडे असं अ गिरवायला सुरुवात केली तर मागं मुली भसा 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 पळून गेल्या. म्या घरी गेली, म्या म्हणलं, बाहेर रस्त्याने जाताना लोकांनी मला काय बाय बोलायला लागली, लोक माझ्या अंगावर शेण टाकायला लागली, चिखल टाकायला लागली, खरकट पाणी बी टाकायला लागली, साऱ्या अंगाचा घाण घाण वास सुटायला लागला. घरी जाऊन म्या म्हणलं, म्या काय शिकायचं जाणार नाही, ही लोक मला काय बी बोलतात, शेण टाकतात अंगावर, दगड टाकतात, चिखल बी फेकतात, खरकट पाणी टाकतात, लय वास सुटतंय बाई, म्या जाणार नाही. मग ते बोलले, सावित्री तू करू शकतेस, तू.